चाल बापा, फुल्लोच्या मढीमंदी जाईन बकऱ्या. फुल लावन, पिंचूल लावन फुल्लो. हा, हा, हा.
हा.
हा, हा. या, या, या. या, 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 या.
तमाम तणकट होऊन गेलाय वावरामंदी. नवरे 2 वाजता वरी तिथून तिथं वरी जात, ये राहून गेली माईकचे, दिसतही नाही. अमा, अमा, तुम्हाला सरमा नाही का वो? आ शकुंतले, हे का रोज रोजच लावलं बापा, मा तर नाकात दम येऊन गेला. दररोज, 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 दररोज मी एखादा ठेका घेतला का? नाही, नाही, आता हे खेडकली पाशी जाणंच पडन, घरी घर राहून गेली आहे दारी हे. नाही, नाही, तू का समजतो की आपले आपले? नाही, तर चांगलीच काढतो, दारीची घडीच गर राहून गेली आहे दसपडी. पाय शकुंतला बाई, एका यटारात राहा लागते, एका मोहल्ल्यात राहा लागते. हे दिसते ना तुले? पाय दिसते का नाही? आगे तिकडे पाय ना, दसपडे, इकडे का पाहता, तिकडे पाय ना. आ, मा नवऱ्या संग साजरी बोलतो, माच काऊन खार खाता गे तू?
चांगला आहे ता नवरा.
आहा. म्हणतो त्याले नवरा करून घे, मग मा वावरात पोसा.
चांगला आहे.
रात दिवस मेहनत करतो, कष्ट करतो, ते नाही दिसत, चालली बकऱ्या घेऊन, चालली बकऱ्या घेऊन.
घुसनेवाली, घुसनेवाली.
हो, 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 माय, मी तर धसतोच, मी तर घुसतोच. आणि तू का करतो?
चांगला आहे.
हा, हा, बुडा, बुडा चांगला का? ए!
एक दिन कुल्ला धरून तर लंगडी लुली करून टाकी.
याले का म्हणते, दसपडे, याले का म्हणते?
दसपडे, त्या नवऱ्याला सांगते गोष्ट. मला नको सांगू.
ए, ओय. इसको क्या बोलती है?
उधर जा.
उधर जा, म्हणजे तेरे बाप की जगह खड़ी. इसको क्या बोलती है? ऐसी चीरूंगी ना मसाले टांग में टांग डाल के. नहीं, नहीं, तू ज्यादा उधर नहीं, मार मारेंगी मेरे को तू. साली मेरे को मार.
ए, मासे, मासे। ए, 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 ए। अबे झगडा कोणाचा आहे बेटा? अरे तेरी, च्या पित्तरला नाही ह्या बुढीचा झाला बटा झगडा. आ फुल्लो झाला असा ना वा, कोणा संग लावली टेंग टेंग. त्या पित्तरले बुड्ढीच्या ता, अरे साले बुड्ढीले मारा लागून. ते बुड्ढी. तुझ्या भोसडी. हे फुल्लो ता रोज कोणा संग ना कोणा संग झगडा.
उठ रे चंदा, वही धंदा, रोज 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 बकऱ्या घेऊन.
झाला
ए, तुम्ही तिच्या चक्करमध्ये मला मारता, माझी वर का करा, मी कोणापाशी जावा?
तू हे नौटंकी बंद कर, झाली का?
हो, हिच्या पायी मला नौटंकी सांगता, पहिला दिसली होती नौटंकी.
त्या वावरात बकऱ्या गेल्या नाही आणि त्या वावरात काय नाही, मी हा इकडे चारून आली, एकदम तर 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 अंगावर येते, अंगावर येते हे फुल्लो.
हा, का जल्लाद
मी फुल्लो कडून मी माफी मागतो.
पा, अय चटनाचे बाबा, मी त्या तिले विचार.
तू चुपचाप राह, तू चुपचाप राह.
धसून देते त्याची रोज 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 तो मला कसा मारन वा?
केवढी बदमाश आहे का हे? केवढी बदमाश आहे.
नाही नाही बापा बापा, तूही तिच्या चक्कर मध्ये.
बापा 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 बापा, तिच्या चक्कर म्हणजे बाय बाई बाई,
झाला असा ना बा, जास्त पटर पटर काल योग दंडाने ते.
मग पाय शकुंतले बाई, मी चांगल्यान समजून राहिली.
तू तर रोज काय फुल्लो बाई, हा इकडे,
पाय मला धकाव
ए
हा इकडे,
धुकाव नको करू.
झाला असा ना मागांपासून तुमच्या चालू आहे ना,
का झालं?
हा इकडे.
मागांपासून कटर कटर केली ना तू ना.
हा, जई पाहिलं ताई, जई पाहिलं ताई, जमा दिमागच खराब करून ठेवून देते ते.
आजी आजी ऐका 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 शकुंतला बाई, माय बायको आहे तसे. ए, बाबा तर तुले चल होतो का नाही होतो तू?
पाय मेंढके, तुला सोडणार नाही मी तिच्या चक्कर मध्ये.
होय होय, लवकर भाई लवकर.
तू मला
हा तुले बी नाही
आजी आजी तिच्या
बोलतो पाहुणे.
सोडणार, तुला बी नाही सोडणार.
ढंगचे का लागता जी, मा बायकोच आहे तशी. तुम्ही जा ना जी. आजी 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 राहू द्या, झाला असा.
मेनकी वय ते मेनकी का बायको केली भाऊ तू ना अशी मेनकू.
अरे मग बायको
ए फुल्लो बाई, हे फुल्लो बाई, तिला समजावून देजो भाऊ, तिला समजावून देजो, नाही तर मी तिला मारीन.
आजी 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 राहू द्या, माय बुढीच तशी आहे. तुम्ही मी समजावून द्या. हाव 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 शकुंतला बाई फुल्लो नाही आजी, हाव हाव तुम्ही जा जा, तुम्ही जा.
मग काय करायचं आहे तर करून टाक जा, मला करून टाक जा.
आता मी फुल्लोला समजून ठेवून जाऊ द्या तुम्ही.
का आहे तिला चांगलं कानेन मी तिले.